चला आज बनवूया गव्हाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी चकली. ते गव्हाचं पीठ मी वाफवून घेतलं, म्हणजे स्टीम करून घेतलं कुकरला, 3 शिट्या देऊन घेतल्या. त्यानंतर याचं गाठी होतात स्टीम केल्यानंतर ते फोडून चाळणीने चाळून घेतले. वजनाने हे अर्धा किलो पीठ आहे. तर आता आपल्याला मी भाजणीच्या चकल्या बऱ्याच वेळा बनवल्यात, तर हे साधी सोपी पद्धत आहे आपली, एकदम छान अशा बनतात आणि कुरकुरीत बनतात, छान क्रिस्पी. तर ते पिठामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर एक पाकिट असतं ना आपलं छोटंवालं 5 रुपयावालं धनिया पावडर, तेवढं पूर्ण घेतलं. 2 चमचे एवढा ओवा. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू. तर मी ही चकली थोडीशी तिखट करणार आहे, म्हणजे थोडीशी तिखट स्पायसी अशी छान लागते. तर मी इथे 3 चमच एवढं तिखट टाकले. तर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मला थोडीशी तिखट बनवायची म्हणून मी 3 चमच टाकले. त्यानंतर 1 चमच हळद टाकूया आणि 3 चमचे एवढं आपल्याला सफेद तीळ टाकायचे. तर आपल्या भाजणी आपण बनवलेली नसेल तर आपण अशी झटपट घरात ही चकली 10 मिनिटाच्या आत तयार होणारी चकली आहे, तर एकदम टेस्टी लागते खायला. तर हे फक्त मिश्रण मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यात कोमट पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ चपातीला मळतो असं नाही मळायचं, घट्ट पीठ मळायचं आहे. ते एकदम भाजणीपेक्षाही भारी चकली तयार होते आणि स्वस्तात मस्त वरून, झंझट नाही कुठलाही. भाजणी करायला खूप वेळ लागतो, ते धुवून सगळं वाळायला लागतं. हे बघा, पीठ आपण छान मळून घेतलंय आणि एकदम असं घट्टसर मळायचं, म्हणजे याला ना काटे खूप छान येतात. हे बघा, घट्ट असं आपलं पीठ हे तयार झालंय. तर याला मुरत ठेवायची अजिबात गरज नाही, लगेच आपण बनवणार आहोत त्या चकल्या. तर इकडे आपण चकलीचा साचा घेतलाय, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि चकलीची प्लेट याच्यामध्ये टाकून घेतली आपण. थोडंसं तेल लावू साच्याला, म्हणजे चिटकणार नाही. त्यानंतर याच्यामध्ये जेवढं मिश्रण असं बसेल ना ते असं दाबून भरायचं, तर गोळा असं लांबट करायचं म्हणजे व्यवस्थित भरेल. एअर जायला जागा नाही ठेवायची, व्यवस्थित असं दाबून पीठ आपल्याला भरायचं याच्यामध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून पीठ भरूया आपण. त्यानंतर इकडे एके टायमाला जेवढं आपण घाणं बनवणार आहोत, चकल्या टाकणार आहोत तेलात, तेवढेच बनवणार आहे. त्यानंतर त्या तळूस्तोवर आपल्या दुसऱ्या तयार होतील. तर मी तुम्हाला दाखवते बनवून एक चकली. ते बघा, स्टार्टिंगला असं थोडंसं बॅटर खाली पडलं का असं याला राऊंड शेप द्यायचा आणि चिटकवायचं, म्हणजे चकली तेलात सुटत नाही. फर्स्ट आलं पण चिटकवायचं. त्यानंतर तुम्हाला मोठी की केवढी असं छोटी तुमच्या आवडीने तुम्ही चकली बनवू शकता.
इथे मी 4 येड्याची चकली बनवलेली आणि लास्टचा पण कॉर्नर असा चिपकून घ्यायचा, म्हणजे तेलात खुलणार नाही. अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. फर्स्टवाला फक्त असं चिटकून घ्यायचं आणि त्यानंतर लास्टचं. काटे पण खूप छान आले त्याला. अशा चकल्या बनवून घेऊया आपण. तर इकडे तेल गरम करून घेतले आपण. तेल कडकडीत गरम करायचे चकलीला, नॉर्मल तेलवर अजिबात तळायची नाही. तर तुम्हाला मी दाखवते, बघा तेल एकदम कडकडीत गरम आहे. त्यानंतर एक एक चकली याच्यामध्ये सोडायची. एकदम कडक तेल असलं की चकली व्यवस्थित खुसखुशीत बनते आणि तेल पेत नाही अजिबात. जेवढे बसतील तेवढे आपण टाकू आणि याला 2 मिनिटानंतर याला पलटी करून घ्यायचं. त्यानंतर छान असं गोल्डन कलर येऊपर्यंत याला मस्त फ्राय करून घेऊया. तर इकडे बघू शकता तुम्ही, छान असा गोल्डन कलर आलाय. मला इकडे 4 मिनिटं लागले ते चकल्या फ्राय करायला. थोडासा मी डार्क कलर केलाय. तुम्हाला थोडासा डार्क कलर हवा नसेल तर तुम्ही 1 मिनिट आधी काढू शकता. मी 4 मिनिटासाठी तळून घेतल्या लो टू मीडियम गॅसवर. तर हे बघा छान अशा आपल्या चकल्या ह्या तयार झाल्या. तर चला काढून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपल्या बाकीच्या राहिलेल्या आहेत ना त्या पण तळायच्या. एक घाणा तळूसवर दुसरा घाणा आपण बनवू शकतो चकल्या, त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि आपली कढई पण येणार नाही खाली. हे बघा जेवढ्या बसल्या तेवढ्या टाकायच्या. ह्या तळूसतर तुम्ही दुसरा घाणा बनवू शकता. अशा पद्धतीने बनवून घेऊया. तर इकडे चकल्या बघा आपल्या भरपूर साऱ्या अशा तयार झाल्यात, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली ही चकली तयार झाली. झटपट 10 मिनिटाच्या आत ही चकली तयार झाली. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना हॅपी दिवाळी.